नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि आत्ता तीन वाजलेले आहेत बरोबर, आणि तीन वाजता मी बाहेर निघले. आज सकाळपासून अजिबात इकडं बघितलं नाही, काही नाही. तर
ट्रॅक्टर चाललेलं आहे रोडने, त्याच्यामुळं आवाज बंद केला आणि असा व्हॉइसवर दिलेला आहे. तर बघा आज काय झालं, थोडीशी तब्येतीचं हे होतं, त्याच्यामुळं तर उठलेच नाही. तर लाईट गेली लवकर आणि आपली कुट्टी झाली नाही, कुणी उठलंही नाही, केली नाही. सहा पावणे सहालाच बरोबर लाईट गेलेली. जी कालची होती थोडीफार तीच टाकलेली. तर आता जास्त ओरडत होत्या, त्याच्यामुळं जी गोळी पेंड ते आहे ना थोडी जास्त आता टाकून घेतली. दुपारी दोन टाईम टाकल्या जाते, पण टाकली, ओरडत होत्या त्याच्यामुळं. आणि बघा शेण काढलेलं नाही, गडबड होती सगळ्याला जाण्याची, मुलालाही ड्युटीला जायचं, साहेबांनाही जायचं होतं बाहेर. तर शेण राहू द्या म्हणलं, मला बरं वाटल्यानंतर मी उचलून टाकते. आणि काल गायांना पण म्हणलं मोकळं नका सोडू, कारण यानं कसं थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे, कारण एखाद्या गाईने उडी हे मारली, मोडली फिरली, त्याच्यामुळं म्हणलं अजिबात सोडू नका, ठीक वाटलं तर मी नंतर सोडते. आणि आज सकाळचं शेण आहे ना बघा, हे सगळं मागं ओढून ठेवलेलं आहे, असंच आहे. शेण टाकून घेऊ. आणि शेण टाकायचं झाल्यानंतर आहे ना थोडीशी पाळी घालायची बैलाची, जे की आमचे माझे चुलत दीर येतं, त्यांच्याकडे बैल येतं, ते येणार येतं. तर हे शेण टाकून घेऊ. आणि हे ऊन बघा, चांगलं ऊन इकडं येते, पण हे कसं आहे सध्या तरी आता ह्याला आता बरं वाटतंय, पण नंतर थोडंसं आपल्याला शेणाचं कापड बांधावं लागेल. आणि बघा पाळी घालण्यासाठी आलेले आहेत बैल. आणि जे आपलं मुगाचं रान होतं ना, त्या रानात आपल्याला पाळी घालायची. अगोदर रोटरनी रोटर मारून आवताची ब हे ट्रॅक्टरची पाळी हे घालून आपण व्यवस्थित केलं होतं, पण नंतर पाऊस झाला आणि पाऊस झाल्यानंतर आहे ना रान थोडं निब्बर येतं, तर त्याच्यामुळं म्हणलं आणि थोडंच आहे ट्रॅक्टरनी घातलं तर हे कडीचं ह्याचं थोडंसं टायरने ह्याने त्याने ना तर तुडवा होतो ह्या रानाचा. आणि हिथंच एक सारा ओढून आपण लसूण लावलेला आहे, आणि लसूण पण आपला बघा छान असा उगवलेला आहे. पाणी द्यायचं होतं ह्याला, पाणी सोडायचं आहे, पण इथं हे जर का पाणी सोडलं तर ह्याला पाळी घालायची होती, त्याच्यामुळं जर का भिजलं तर परत पाळी घालायला थोडंफार पाणी हे पाटात ह्यात आलं तर अडचण येईन, त्याच्यामुळं पाणी काही सोडलेलं नाही. आणि आमच्या गावामध्ये अख्ख्या ल खोल लय झालं तर म्हणजे दहा बारा जोड्या असतील बैलाच्या. बैल म्हणजे कुणाला नकोच वाटते सांभाळायला. आणि हे कामाचा सीझन आहे, बैल जरा खराब झाले त्यांचे, डुबण्यासाठी ह्यांच्यासाठी चांगला सीझन झालेला आहे ह्यांचा. आणि हे बैल आहेत ना इतके दमदार असतात चालायला, वसवस असे वडत नाहीत काय नाही. खिल्लार बैल कसे पळाले की पळतेत हे जाते, तसं नाही. हे हाळीचे बैल म्हणते त्याला, एकदम दम धरून असे चालतात हे. तर आणि हे चुलत धीरच आहेत माझे आबा. तर चांगला ह्यांचा सीझन म्हणजे आता चाललेला आहे डुबण्याचा, ह्याचा त्याचा. डुबायला तर बैलच लागतात, का कुठलीही मशागत होते ट्रॅक्टरनी, पण डुब्याचे नाही. आणि माझे आजोबा म्हणायचे, एक गोष्ट होती, गोष्ट सांगायची आम्हाला की एक माणूस होता, त्याचं प्रेम होतं, खूप जीव होता असा बैलांवर ना. तर त्याने बाजारात विकायला बैल नेले आणि बैल विकायला नेल्यानंतर आहे ना गिराईक आलं की तो प्रत्येक गिरायकाला विचारायचा, म्हणजे गिराईक येईन त्याला, तुम्ही पान खातात का? ते नाही म्हणले की म्हणायचे तुम्हाला बैल द्यायचे नाहीत. दहा बारा असे गिराईक येऊन गेले, पण त्या बाबांनी काय बैल दिले नाहीत. पान खातात का विचारलं, नाही खात म्हणले की तुम्हाला बैल माझे द्यायचे नाहीत. असं का, असं का? म्हणजे एक जण गिराईक भेटलं तर ते म्हणले बैल कितीला द्यायचे काय असं त्यांचा झाला विचार, विचारपूस झाली एकमेकाला. तर म्हणले तुम्ही हो द्यायचे मला, पण तुम्ही पान खातात का? तर हो खातो म्हणले. तर म्हणले मग तुम्हाला बैल द्यायचे आहेत. हो पण म्हणले तुम्ही असं का म्हणतात सारखं की पान खातात का, पान खातात का, प्रत्येक जणाला विचारता तुम्ही पान खातात का? तर असं का विचारल्यानंतर ते बाबांनी उत्तर दिलं की माझा खूप जीव आहे ह्या जीव आहे बैलावर, खूप म्हणजे खूप जीवाच्या पलीकडे ह्यांना सांभाळले, मला विकायचं नाही पण विकावं लागलेलं आहे काही अडचणीमुळं. तर विकावं लागलेलं आहे काही अडचणीमुळं. तर तुम्ही जर का पान खात असाल आणि पान खाण्यासाठी तुम्ही जर का ऊत चालू असेल आणि तुम्ही पान खायला जर का दोन मिनटं थांबलात तर माझ्या बैलाला तेवढाच विसावा भेटन दोन मिनटाचा. त्याच्यामुळं मी जो पान खातो माणूस किंवा असंही करतो ते म्हणजे माझे पान खाणारा असेल त्यालाच मला बैल द्यायचे आहेत, भलेही मला दोन पैसे कमी असतील मिळाले तरी पण मला चालतील, पण पान खाणारा जो माणूस असेल त्यालाच मला बैल द्यायचे आहेत. अशा आमच्या आजोबा गोष्ट सांगायचे. तर असं असतं मालकाचं आणि बैलावरचं प्रेम त्यांचं. आणि हे बैलतनं आपाचे हे इतके गुणी तर तिकडच्या रानातून थोडंसं लांब अंतरावर आणि तिथून सोडून दिले की डायरेक्ट घरी येतात. बैल त्या गाडीत कुणी बसलेलं नसलं तरी ब घरी आलं की ते ब घरापाशी येऊन ओळतेतच ओळतेत. तर गोष्ट कशी वाटली नक्की सांगा. आणि आपली पाळी घालूनही झालेली आता इथली, ह्या गवताच्या पलीकडून थोडंसं राहिलेलं आहे, थोडंसं तिरकं आहे त्याच्यामुळं थोडंसं राहिलेलं आहे ते तसंच. तिकडं पाळी घालायची चालू आहे, तिकडली झाली की होऊन झालं आहे आपलं, थोडंसंच राहिलेलं होतं. एक दोन पाटे, दोन पाटे म्हणजे जायचे दोन तास आवताचे आणि यायचे दोन तास. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब.